65 वर्षांपासून नवरात्र महोत्सव साजरा करणारे विजापूर वेस येथील सार्वजनिक शक्ती महापूजा मंडळ या मंडळाच्या देवीची पूजा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, प्रमोद मोरे, विजय बामगुंडे, किरण पवार यांच्या हस्ते संपन्न झाली. सार्वजनिक शक्ती पूजा मंडळ हे गेल्या 65 वर्षापासून नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. यावर्षीही मंडळाच्या वतीने नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला, अशी माहिती मंडळाचे पदाधिकारी यांनी दिली.
सार्वजनिक शक्ती महापूजा मंडळ विजापूर वेस येथे विजयकुमारजी देशमुख मालक आमदार आलेले होते आणि त्यांच्या हस्ते आई जगदंबेची महापूजा करण्यात आलेली आहे. हे मंडळ साधारणपणे 60 ते 70 वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलं होतं आणि या मंडळाचे पदाधिकारी गोपाळअण्णा पडवळकर, अध्यक्ष शिवाजीराव वडतिले आदी उपस्थित होते आणि यांच्या सगळ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत देवीची पूजा करण्यात आली.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष चेतन पडवळकर, उपाध्यक्ष विश्वनाथ जाधव, खजिनदार बजू रोहिटे, सदस्य आशुतोष पडळकर, जय रोहिटे, केदार जाधव, विशाल वडतिले आदी उपस्थित होते.